आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रतापनगर येथे घेण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती सर सेवालाल महाराज समृद्धी योजना शासकीय सदस्य, सोलापूर जिल्हा अशोक कणीराम चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून कैलासभाऊ चव्हाण, महाराष्ट्र पोलीस, तसेच माजी नगरसेविका शैलजा राठोड, समाजसेवक दशरथ चव्हाण, भाजप सरचिटणीस राजू राजेंद्र महाराज, इतर बंजारा समाजातील प्रतापनगर भागातील सर्व नागरिक, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. ही बातमी Live Maharashtra Police टाइम्सचे उपसंपादक अशोक चव्हाण यांनी दिली आहे.